आपल्या इतिहासात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फक्त शब्दांमध्ये संपुष्टात येत नाही, तर त्या आपल्या मनाला स्पंदन देतात. आज आपण एका रहस्यमय आणि आकर्षक इतिहासाच्या प्रवासाला निघणार आहोत. औरंगजेबाची कबर. या कबरीबद्दलच्या गोष्टी ज्यावर राजकारण, धर्म आणि समाजातील वाद व विवाद भरलेले आहेत, त्या आपल्या मनाला विचारांच्या नवीन वाटा खुल्या करतात. या विषयामध्ये आपण जाणून घेणार आहोत की कसे या कबरीने आपल्या इतिहासातील एक अनोखी आणि विरोधाभासी ओळख तयार केली आहे. एका बाजूला या कबरीतून एक राजकीय आणि धार्मिक संदेश जाऊ शकतो, तर दुसरीकडे त्यावर चालणाऱ्या अनुदानाच्या विषयामुळे आपल्या संस्कृतीच्या स्वाभिमानावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. चला तर मग आज आपण रोमांचक इतिहास जाणून घेऊया. तर मंडळी, औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सातमध्ये झाला होता. त्याच्या मृत्यूमध्ये त्याने लिहून ठेवले होते की त्याची कबर त्याच्या गुरुवर्यांजवळ असावी. या इच्छेनुसार त्याची कबर खुलताबाद या गावात बांधण्यात आली आहे. खुलताबाद हे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येते आणि संभाजीनगरपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. इतिहासकार म्हणतात की औरंगजेबाचा मृत्यू अहमदनगरमध्ये झाला होता आणि त्यांनी आपली अंतिम इच्छा आपल्या गुरु सय्यद जैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीजवळ कबरी बांधण्याची ठेवली. औरंगजेबाची कबर ही मातीची असून तिच्यावर पांढरी चादर अंतरलेली आहे. या कबरीवर सब्जाचे झाड लावलेले आहे, जे एक आदर्श स्वरूपात तिचे सौंदर्य वाढवते. ब्रिटिश काळात लॉर्ड जॉर्ज कर्झनने एकोणीसशे चार ते एकोणीसशे पाच दरम्यान या कबरीची थोडीशी सजावट केली होती, ज्यामुळे तिच्या स्थापत्यशैलीत काही बदल घडले. औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवले होते की त्याची ही कबर त्याच्या स्वतःच्या कमाईतून बांधण्याची इच्छा होती. त्यावेळी त्याचा खर्च अंदाजे चौदा रुपये बारा पैसे आला होता. औरंगजेबाच्या मृत्यूनुसार त्याची कबर गुरुच्या कबरीजवळ बांधली गेली. त्याचा गुरु सय्यद जैनुद्दीन सिराजी हे चौदाव्या शतकातील सुफी संत होते. त्याच्या शिकवणीने इस्लामी चळवळींचा प्रसार झाला होता. खुलताबाद या ठिकाणी अनेक सुफी संत आणि सरदार घराण्याच्या कबरी आहेत. या ठिकाणाला एक धार्मिक आणि ऐतिहासिक केंद्र मानलं जातं. औरंगजेबाच्या कबरीमागील या परंपरेमुळे त्याचे महत्त्व फक्त इतिहासापुरतं मर्यादित राहत नाही, तर ती आजच्या राजकीय व सामाजिक चर्चेचा एक भाग बनली आहे. पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात अनुदान दिलं जातं. दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या बारा वर्षाच्या कालावधीत औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीवर एकूण सहा पॉईंट पाच लाख साडेसहा लाख रुपये खर्च झाले आहेत. या अनुदानामध्ये कबरीच्या सजावटीपासून तिच्या दैनंदिन देखभालीपर्यंत सर्व काही समाविष्ट आहे. पुरातत्व विभागाच्या या अनुदानाचा उद्देश ही कबर आणि तिच्या आसपासच्या ऐतिहासिक ठिकाणांना जपून ठेवणं आहे का? औरंगजेबाच्या कबरीची देखभाल एक खास पद्धतीने केली जाते. कबरीच्या शेजारी एक शिळा ठेवण्यात आली आहे. त्याच्यावर औरंगजेबाचं पूर्ण नाव आणि हिजरी कालगणनेनुसार त्याचा जन्म व जन्मवर्ष नमूद केले आहे. या कबरीच्या देखभालीसाठी शेख शुकून यांच्या कुटुंबाची पाचवी पिढी काम करत आहे. दररोज पर्यटकांना या ठिकाणी जाण्यापूर्वी बूट चप्पल काढून ठेवाव्या लागतात. ही परंपरा आहे जी या ठिकाणाची पवित्रता आणि आदर दर्शवते. या देखभालीवर होणारा खर्च पुरातत्व विभागाच्या A S I Archaeological Survey of India कडून भरला जातो. या मुद्द्याशी संबंधित आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला मिळणाऱ्या अनुदानासंबंधीची विषमता. उदाहरणार्थ, सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवराजेश्वर मंदिराला दरवर्षी फक्त तीन हजार, दर महिन्याला सुमारे दोनशे पन्नास अनुदान मिळत आहे. या बाबतीत हिंदू जनजागृती समितीचे आणि हिंदू संघटनेचे मत आहे की आपल्या स्वराज्याच्या संस्थानांना त्यांनी आपल्या देशासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं आहे, त्यांना योग्य निधी दिला पाहिजे. या विषमतेमुळे एकीकडे औरंगजेबाच्या कबरीसाठी लाखो रुपये मिळत असताना शिवाजी महाराजांच्या मंदिराला कमी अनुदान मिळत असल्यामुळे समाजात मोठी नाराजी निर्माण झाली आहे. विभिन्न राजकीय नेत्यांनी या विषयावर आपापली मते मांडली आहेत. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या इतिहासाबद्दल असे विधान केले की औरंगजेब एक उत्तम प्रशासक होता. या विधानामुळे काही लोकांना खोटं वाटलं आणि त्यावर मोठा वाद उफाळला आहे. त्यानंतर अबू आझमींना विधानसभेत निलंबित देखील करण्यात आले. मंत्री नितेश राणे आणि उदयनराजे भोसले यांच्यासारख्या राजकीय नेत्यांनी औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नसावी असं वक्तव्य मांडले आहे. हिंदू सेनांनाही गृह विभागाला पत्र लिहून औरंगजेबाची कबर हटवून अरबी समुद्रात फेकावी अशी मागणी केली आहे. मंडळी, हिंदू जनजागृती समितीने या विषयावर अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांचं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीसाठी पुरातत्व विभागाकडून मोठ्या प्रमाणात अनुदान देण्यात येत आहे, तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला योग्य निधी मिळत नाही. समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की अनुदान बंद करून शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी भरघोस निधी देण्यात यावा. या विधानामुळे समाजात मोठा वाद आणि राजकीय उथळपणा निर्माण झाला आहे. मंडळी, या मुद्द्यावर समाजातील विविध गटांची प्रतिक्रिया वेगवेगळी आहे. काही लोक आणि राजकीय गट या अनुदानाच्या विषमतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत आहे. प्रामुख्याने शिवभक्त आणि हिंदू संघटना या विषयावर आंदोलन करण्यास तयार आहेत. लोकांच्या मनात या अनुदानाच्या विषमतेमुळे आपल्या इतिहासाची आणि संस्कृतीची अपमानाची भावना निर्माण झाली आहे. काही मतानुसार इतिहासाला आपल्या अस्तित्वात ठेवण्याची गरज आहे, परंतु आधुनिक काळात राजकीय आणि सामाजिक भावनांचा आदर करणेही महत्त्वाचे आहे. इतिहासाच्या पानामध्ये फक्त तथ्य आणि आकडेवारी नाही, तर त्यांच्याशी संबंधित भावनाही असतात. औरंगजेबाच्या कबरीचा इतिहास आणि त्याची धार्मिक परंपरा हे दोन्ही पैलू आपल्याला एकत्रित विचार करण्यास भाग पाडतात. आधुनिक राजकारणामध्ये या इतिहासाला वापरून विविध राजकीय गट त्यांचे मतांचे समर्थन करत आहे. काही राजकीय नेते इतिहासातील घटनांना आपल्या वर्तमान धोरणांसाठी आधार म्हणून वापरतात, तर काही लोक त्यात भावनात्मक प्रतिसाद देतात. आधुनिक महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आधारित स्वराज्याची भावना आणि आणीबाणीच्या विरोधात दोन्ही प्रबल आहेत. या संघर्षात पुरातत्व विभागाने आणि सरकारने अनुदान वितरणात दिसणाऱ्या विषमतेमुळे अनेक जनसमुदायाची नाराजी वाढली आहे. काही सामाजिक संघटना असे म्हणतात की आपल्या इतिहासातील महान शूरवीरांच्या स्मृतींना योग्य मान दिला पाहिजे, तर त्याचवेळी आपल्या इतिहासातील विरोधाभासांनाही सामोरे जावे लागत आहे. मंडळी, या विवादामुळे पुढील काळात महाराष्ट्रात राजकीय वातावरण आणखी गडद होऊ शकतं. इतिहासाला वापरून राजकीय प्रचार करण्याची प्रवृत्ती वाढू शकते. सामाजिक संघर्ष आणि आंदोलनामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय राजकारणात बदल घडू शकतात. अनुदानाच्या विषमतेमुळे औरंगजेबाची कबर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना नवे रूप मिळू शकते, ज्यामुळे भविष्यात एक नवीन इतिहासाच्या चर्चेला अध्याय उघडू शकतो. तर मंडळी, आपल्याला हे लक्षात घ्यावे लागेल की इतिहास केवळ आकडेवारी आणि तथ्याची गोष्ट नसून ते आपली ओळख आणि संस्कृतीची जाणीव देखील आहे. औरंगजेबाची कबर आणि तिच्या देखभालीसाठी मिळणारा अनुदान या दोन्ही पैलूंपासून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या इतिहासाच्या संवर्धनासाठी आणि आधुनिक गरजेसाठी संतुलन राखणं किती महत्त्वाचं आहे. आपण सर्वांनी आपल्या इतिहासाला जपण्यासाठी आणि समाजातील विषमतेवर चर्चा करण्यासाठी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आपल्या इतिहासातील महान शूरवीरांच्या स्मृती जपण्यासाठी योग्य निधी आणि समर्थन दिलं पाहिजे. इतिहासाला बदलण्यासाठी किंवा विसरून जाण्यासाठी राजकीय व सामाजिक दबावाचा वापर होऊ नये. प्रत्येक नागरिकाने आपल्या मताची मांडणी करणे, चर्चेत सहभागी होणे आणि योग्य त्या निर्णयामध्ये भाग घेणे आवश्यक आहे. या चर्चेचा शेवट असा आहे की आपल्याला आपल्या इतिहासाशी सन्मानपूर्वक वागायला हवं, परंतु त्याचबरोबर आधुनिक मागणीनुसार बदल घडवून आणणंही आवश्यक आहे. आपल्याला आपल्या पुरातत्व ठिकाणांना जपण्यासाठी आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी सर्वांना मिळून काम करावे लागेल. सरकार, पुरातत्व विभाग आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन योग्य धोरण राबवावं. तर मंडळी, या विषयावर खुली चर्चा होणं आणि त्यात योग्य निर्णय घेणं हा भविष्यासाठी एक सकारात्मक पाऊल असेल. तर मंडळी, तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.